हॅलो, नमस्कार. मी गौरी, गौरीज मेजवानीमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बनवणार आहोत साऊथ इंडियाचा स्पेशल असा lemon rice. एकदम सुपर टेस्टी लागणारी ही रेसिपी आहे आणि झटपट बनवली जाते. कधी कधी जेवण बनवण्याचा कंटाळा येईल त्या दिवशी ही रेसिपी तुम्ही बनवू शकता. खूप छान रेसिपी आहे. चला तर मग आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. इथं मी 1 कप बासमती तांदूळ घेतला आहे. हा तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर 10 मिनिटं आपल्याला हा पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे. आता हा तांदूळ आपल्याला कुकरमध्ये घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 कप पाणी ओतायचं आहे. इथं आपण 2 कप तांदूळ घेतला होता, त्याच्यासाठी इथं 1.5 कप पाणी आपल्याला वापरायचं आहे. आणि याच्यामध्ये चवीनुसार थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे. भात एकदम मोकळा मोकळा होण्यासाठी इथं आपण 2 चमचे तेलही टाकणार आहोत. तेल टाकल्यामुळे भात एकदम मऊसूत आणि मोकळा मोकळा होतो. आता कुकरला झाकण लावून ह्याला 2 शिट्ट्या आपल्याला मारून घ्यायच्या आहेत. आता इथं साहित्य कोणतं घेतलं आहे बघा. बारीक चिरलेला लसूण घेतला आहे, 1 चमचा उडीद डाळ, 2 चमचे हरभऱ्याची डाळ, कढीपत्ता, लाल आणि हिरवी मिरची, वाटीभर शेंगदाणे घेतले आहेत आणि इथं 2 ते 3 लिंबाचा रस घेतला आहे. आता इकडं भात शिजला गेला आहे. हा भात आपल्याला चमच्याच्या साहाय्याने मोकळा करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही बघू शकताय भात एकदम व्यवस्थित शिजला गेला आहे. आता कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवायचं आहे. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला जे आपण शेंगदाणे घेतले होते ते टाकायचे आहेत आणि हे शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळून घेतले की अगदी कुरकुरीत लागतात, त्यामुळे शेंगदाणे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तळले गेले आहेत. आता हे मी शेंगदाणे काढून घेते. शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. त्यातलं तेल जास्त होतं ते थोडं कमी केलं आहे आणि त्याच तेलामध्ये 1 चमचा मोहरी टाकली आहे, 1 चमचा जिरे टाकले आहेत. जिरे चांगले तडतडले की आपण जी चण्याची डाळ आणि उडदाची डाळ घेतली होती ती टाकायची आहे आणि हे मिनिटभर आपल्याला व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता डाळ भाजली गेली आहे. आता ह्याच्यामध्ये लाल आणि जी आपण हिरवी मिरची घेतली होती ती टाकायची आहे, त्याचबरोबर लसूणही घालायचा आहे. आता 1 ते 2 मिनिट हे व्यवस्थित परतवून घ्यायचं. लसणाचा कलर थोडा चेंज झाला की आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकणार आहोत.
कढीपत्ता टाकल्यानंतर हे पुन्हा व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये एक चमचाभर आपल्याला आता हळद घालायची आहे. हळद टाकल्यानंतर पुन्हा हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. जे आपण तळून घेतलेले शेंगदाणे आहेत ते टाकायचे आहेत आणि त्याचबरोबर थोडंसं आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. मगाशी भात शिजवताना आपण मीठ टाकलं होतं, त्यामुळे थोड्याच प्रमाणात आपल्याला मीठ टाकायचं आहे. आता जो भात आपण शिजवून घेतला आहे तो ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून जो आपण मसाला बनवला आहे तो भाताला पूर्णपणे लागला जाईल. 1 ते 2 मिनिटं आपल्याला हे व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची आहे आणि त्याचबरोबर लिंबाचा रस ह्याच्यावरती टाकायचा आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असा lemon rice बनून तयार झालेला आहे. एकदम टेस्टी ही रेसिपी लागते आणि पटकन बनवली जाते. लहान मुलांनाही ही रेसिपी खूप आवडते. बघू शकताय किती छान एकदम सुटसुटीत मऊ असा भात बनून तयार झालेला आहे. तर ही लेमन राईसची रेसिपी तुम्हीही नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली हे कमेंट करून मला नक्की सांगा. आजची रेसिपी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशीच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येईन. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच एक छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय.